नमस्कार.
नमस्कार.
कधी आलाय?
आम्ही 2-3 दिवस झाला आलोय आता घरीच.
काम झालंय का पूर्ण काय?
सगळं झालं.
हा, हे चाललंय आता डाम हलवा हलवी.
हो, जरा कॅमेरा स्टँड जरा तिरकं लागलेलं दिसतंय म्हणून जरा करायचं सगळं.
मैदान कसं आहे आजचं?
मैदान एक नंबर आहे. आयोजक मेन मुद्दा इथं पैशाचा विचार न करता बैलगाडी मालकांचा विचार करून जे बक्षाची जे रूपरेषा आहे, मला नाही वाटत की आजपर्यंत मी एवढी कामं केली तर त्याच्यात ही बक्षीस रेषा अशी असेल, कारण की मालकाने आता गुलाल सुद्धा कमिटीचाच आहे. पाक पाणी जारपासनं मेकअपपासनं पाक कासऱ्या दावा असेल ते मॅट सगळे रूपरेषा आयोजकांनी बैलगाडी मालकांना ठेवलेली.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
प्रज्वल चौरे.
गाव?
उरुळी कांचन.
आज कुणाला आणलंय?
बुलेटला आणलं.
कुणावर नियोजन आहे काय?
एक मामांनी केले बाबा चिक्या बैले म्हणून इथलाच आहे.
इथलंच आहे का?
हा, पुसेगावचा.
म्हणजे पुसेगावचं.
हा.
किती वेळ गटात पळताना दिसणार आहे काय?
18वे.
आणि तास क्रमांक?
9.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
ऋषिकेश कांबळे.
गाव?
शिरवळ.
आज कुणाला आणलंय काय?
बुट्टीला आले.
बुट्टी, शिरवळकरांची बुट्टी. कुणावर नियोजन आहे काय?
हे आमच्या शिरवळचं जवळ गाव आहे चिकमीरवाडी, त्यांचं नंद आहे, त्यांच्याकडे नियोजन.
नंद्यावर नियोजन आहे. मैदान कसं आहे आजचं? बघून आलाय फाटे वगैरे?
आले फाटी बिटी जरा चढा चढ आले.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
संतोष कुडवे.
गाव?
आझादपूर.
आझादपूर, तालुका?
कोरेगाव.
आज कुणाला आणलंय काय?
नखऱ्या.
नखरे. नखऱ्याचं नियोजन कोणावर काय?
विकास सरांनी केलेलं.
विकास सरांनी केले. किती वेळ गटात पळताना दिसणार नखरे काय?
14वे एक आहे, 8.
आणि तास क्रमांक पण सांगा म्हणजे प्रेक्षक बघतील.
5 मध्ये.
5 मध्ये. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
Thank you, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
प्रेम पवार.
गाव?
लिंब.
लिंब.
नियोजन कोणाबरोबर आहे आज?
नियोजन पुसेगावचा सोन्या.
आपल्या बैलाचं नाव काय?
बुलेट.
बुलेट. किती वेळ गटात पळणार आहे काय?
3 नंबर.
3 नंबर गट आणि तास क्रमांक 3. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
माझं नाव संतोष बांदिरगे, हातीगर. हातीगरचं आपलं हंबीर आहे.
हंबीर.
पहिल्या तासात गाडी लागली, पहिल्या गटात गाडी लागली 5 नंबर तासाला.
किती वेळा तासा?
5 नंबर तासाला पहिल्या गटातच.
आणि नियोजन कोणावर आहे हंबीरचं?
नियोजनचं शिकवा आहे पाच गणितला. तर कुमारी साक्षी राजेश वाडकर पाचगणी त्यांचा शिकवा आणि हंबीर हातेघरचा पाळणार आहे.
बागातलंच मैदान आहे.
बागातलेच.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हो, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
विजय कोळी.
गाव?
भोर भाटघर.
कुणाला आणले आज?
नंद्या.
नंदीचं नियोजन कोणावर आहे काय?
सरदार म्हणून बैल.
कुठल्या गावचा?
देऊर मांडकीचा.
कितव्या तासात पळताना दिसणार? गट आणि तास नंबर सांगा.
43 गट नंबर आहे, तास नंबर 2.
मैदान कसं आहे आजचं?
तर बघू, आम्ही पहिल्यांदा आलो इकडे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
नाव काय आपलं?
हनु गाडगे.
गाव?
लिंबूत.
लिंबूत. नंदीचं नाव काय?
बावरे.
बावरे. नियोजन कोणाबर आहे आज?
आज आमची घरचीच गाडी.
घरचीच गाडी. त्याचं नाव?
बावऱ्याबरोबर कोणी?
सुंदर आहे.
सुंदर. कितव्या गटात दिसणार आहे? तास तास गट क्रमांक आणि तास क्रमांक पण सांगा.
अजून आमची लागली चढणी पावती. एक 4 नंबर तास, चारव्या गटात 1 नंबर, 8 नंबर तास.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
दादा, नाव सांगा.
माझं नाव सोन्या ड्रायव्हर निंबूत.
आज कुणाला आणलंय काय?
आज सुंदर आणलाय.
कुणावर नियोजन आहे सुंदरचं?
आज बावऱ्यावर नियोजन आहे.
कितव्या गटात दिसणार आहे पाहताना आणि तास क्रमांक पण सांगा.
24व्या गटात 5 नंबर तासा गाडी पळणार आहे.
आजचं मैदान कसं आहे काय?
मैदान एक नंबर आहे. खाली फाटी बघायचं नाही गेलो, जाऊन आता बघून येणार आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
सागर आवळे.
गाव कुठलं?
वडगाव, दायरी वडगाव.
बैलाचं नाव काय?
जलवा पाटील प्रतिष्ठान वडगावचा जलवा.
नियोजन कोणाबर आहे आज?
इथला इथला यांच्यातला माहिब्या म्हणून आहे.
माहिती.
कितव्या गटात?
मैदानाबद्दल काय सांगाल?
5 नंबर गटात.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
नाव प्रज्वल कापसे.
प्रज्वल कापसे. आज नखऱ्याला आणलंय?
हो, नकरा आणला.
कोणावर नियोजन आहे नखऱ्याचं?
आज तो मोहम्मदवाडीचा पक्ष आहे, गुल्यांचा.
गुन्ह्यांचा पक्ष आहे.
हा.
कितव्या गटात पाहताना दिसणार?
पहिल्याच गटात.
आणि तास क्रमांक?
तास 6 नंबर.
6 नंबर. शुभेच्छा आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
संजय तानाजी शिंदे.
गाव?
शेखमरवाडी.
तालुका?
तालुका खंडाळा.
आज कुणाला आणले?
आज नंदी आपला घरचा. नंदी नाव आहे त्याचं.
नंदीच नाव आहे.
हो.
नियोजन कोणावर आहे काय नंदीचं?
नियोजन आपल्या शिरोळवाल्यांबरोबर आहे, शिरोळकरां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
नाव आपलं?
माझं नाव आसिफ शेख काले, कराड.
कराड काले.
हो.
कुणाला आणले आज?
आज रायफल घेऊन आलो.
रायफल. कुणावर नियोजन आहे रायफलचं?
आज इकडचं एक्सरचाच बैल आहे बुलेट म्हणून, त्याच्याबरोबर.
कितव्या गटात पाहताना
आठव्या गटात आहे, 5 नंबर गटात.
आठव्या गटात 5 नंबर तासाव. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
ऋषिकेश सातकर.
गाव?
कानेमावळ.
आज देवाला आणले?
हो.
कुणावर नियोजन आहे देवाचं काय?
आज सोनारपाड्याचा 3 नंबर सोन्या.
सोनारपाड्याचं 3 नंबर सोने.
नियोजन टॉपचं आहे.
हो, चांगलं नियोजन आहे. मित्र आहेत आधी सातारवाले, त्यांचं नियोजन आहे.
किती वेळा गटात पळताना दिसणार आहे काय?
4 नंबर गटात.
4 नंबर गट आणि तास क्रमांक शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
6.
हा, नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
पृथ्वीराज चव्हाण.
गाव कुठलं?
गुणावर.
तालुका?
फलटण.
फलटण. आणि कुणाला घेऊन आलाय?
रायपूर.
रायपूर. आज नियोजन कोणावर आहे?
हा, चांगला आहे.
हा?
चांगला आहे नियोजन.
चांगलं नियोजन.
किती वेळा गटात पळताना दिसणार आहे काय?
गट नाही सांगता येणार.
नाही.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
समाधान कचरे, माळशिरस.
माळशिरस. मोत्याला आणले आज?
हो.
मोत्याचं नियोजन कुणावर आहे काय?
मोत्याचं नियोजन शिरवळचा बैल आहे, त्याच्याबरोबर नियोजन.
किती वेळा गटात पळताना दिसणार आहे काय?
34मध्ये.
आणि तास क्रमांक?
तास 6 आहे.
6.
34मध्ये 6.
मैदान कसं आहे आजचं काय?
मैदानात बघितलं नाही, बघायला जायचं पुढे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यांसाठी.